क्रिस्टल केअर हॉस्पिटल सर्वसामान्यांचे हॉस्पिटल म्हणून पुढे आणणार, MD doctor Sandeep Reddy यांचे प्रतिपादन. ठाणे जिल्ह्यातील आदिवासी बहुल असलेल्या तालुक्यात हायटेक रुग्णसेवा मिळावी या उद्देशाने ठाणे येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संचालक आणि संस्थापक यांनी शहापुरात निस्वार्थ भावनेने मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगाव येथे क्रिस्टल केअर हॉस्पिटलची स्थापना केली. मात्र हॉस्पिटल व्यवस्थापनाच्या कारभारावर शहापुरातील जनता नाखुश असल्याचे गीते यांच्या निदर्शनास येताच सामाजिक बांधिलकीचे व्रत घेतलेले अमोल गीते यांनी या हॉस्पिटलची सर्व जबाबदारी परदेशामध्ये 15 वर्ष आरोग्य सेवेचा प्रदीर्घ अनुभव घेतलेल्या MD doctor Sandeep Reddy यांच्याकडे सुपूर्द केली आहे. 5 जुलै रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये क्रिस्टल केअर हॉस्पिटल सर्वसामान्यांचे हॉस्पिटल म्हणून पुढे आणणार असल्याचे प्रतिपादन नुकताच क्रिस्टल केअर हॉस्पिटलची धुरा सांभाळणारे MD doctor Sandeep Reddy यांनी केली. शहापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये क्रिस्टल केअर हॉस्पिटल हे वरदान ठरत असून येथील अद्ययावत आरोग्य सुविधा शहापूरमधील कुठल्याही हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाहीत. हृदयविकाराचे रुग्ण यांच्यासाठी केलेली अद्ययावत सुविधा, CT scan, गर्भवती महिलांच्या सिझेरियन आणि मुंबई नाशिक हायवेवरील अपघाती रुग्ण यांच्यासाठी केलेल्या अद्ययावत सुविधा या हॉस्पिटलची ख्याती आहे. मात्र क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये रुग्ण दाखल केल्यास अव्वाच्या सव्वा बिल आकारण्यात येते. तसेच येथे रुग्णांची लूट होत असल्याच्या अफवा काही समाजकंटक प्रसारित करत असल्याने या हॉस्पिटलच्या नावाने ग्रामीण भागात बोंबाबोंब होत आहे. खरं तर या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब आणि पीडित रुग्णांना शक्यतोपरी मदत करण्याचा हेतू हॉस्पिटल प्रशासनाचा असून अशा रुग्णांना सर्वतोपरी मदत हॉस्पिटल प्रशासनाकडून होत आहे, असे देखील त्यांनी हॉस्पिटल संस्थापक आणि संचालक डॉक्टर अमोल गीते यांनी आवर्जून सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
बऱ्याचशा लोकांचे सजेशन्स होते की मॅनेजमेंट अजूनही चांगल्या दर्जाची झाली पाहिजे, वैद्यकीय सेवा चांगल्या झाल्या पाहिजेत, ॲडमिनिस्ट्रेशन अजूनही चांगलं झालं पाहिजे, एक प्रोफेशनल ट्रीटमेंट इथे मिळाली पाहिजे. आणि त्यामुळे आपण क्रिस्टल केअर हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटने एक धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे आणि 1 जूनपासून डॉक्टर संदीप रेड्डी, जे उच्च विद्याविभूषित, अमेरिकेमध्ये त्यांनी गेल्या 15 वर्षापासून सेवा दिलेली आहे, तिथले ICU त्यांनी मॅनेज केलेले आहेत, एवढं एक्सपर्टाईज त्यांच्याकडे आहे. तर त्यांना आपण या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. आणि हॉस्पिटलमध्ये मॅनेजमेंटमध्येच नव्हे तर ओनरशिपमध्ये सुद्धा ते आलेले आहेत. त्यामुळे 24 तास डॉक्टर संदीप रेड्डी यांचं बारकाईने इथे लक्ष आहे. त्यामुळे वैद्यकीय सेवा ह्या अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या करण्यासाठी हा आम्ही धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे.
मागील काही 15 वर्षापासून तुम्ही अमेरिकेमध्ये होतात. मग एकंदरीतच अमेरिकेनंतर जर तुम्ही मुंबई किंवा पुण्यासारख्या सिटीमध्ये मोठ्या शिफ्ट झाला असतात, परंतु तुम्ही एक ग्रामीण भाग निवडलाय, त्यामागे तुमचं कारण काय?
त्यामागे तीन कारण आहेत. एक तर लोकांची सेवा करायची आहे, दुसरं हा हॉस्पिटलचा सेटअप आहे, मी खूप दिवस काम केलं आहे, हे कुठंच दिसला नाही. आपल्याकडे CT scan आहे, कॅथलॅब आहे, डायलिसिस आहे, ब्लड बँक आहे, लॅब आहे, एक्सरे, ह्या सगळ्या सुविधा एक हॉस्पिटलमध्ये आहे. हे आणि शेवटचं कारण म्हणजे गित्ते सर यांची आमची ॲक्सिडेंटली भेट झाली आणि I was impressed आणि मग मला त्यांनी सेटअप दाखवलं. हे तीन कारण.
सर, हा ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये अनेक असे रुग्ण आहेत की त्यांची परिस्थिती अतिशय बेताची आहे, परंतु ज्या वेळेला अपघाती काही होतं आहे त्यावेळेला अचानक क्रिस्टल केअर आठवतं आहे, कारण इथे बरोबर सर्व सुविधा आहेत अतिशय सुंदर अशा येतं. त्यानंतर जर एखादा आलाच किंवा एखादा रुग्ण आला तर आपण त्याला काय ट्रीटमेंट द्याल? तर अशा अनेक तक्रारी याच्यापूर्वी आलेल्या आहेत.
जर ट्रॅफिक ॲक्सिडेंटची केस असेल, आम्ही कुणालाही पैसे विचारत नाही, नंबर एक. नंबर दोन, पेशंटला स्टेबलाइज करा आणि मग काय करायचं, हे दोन आम्ही प्रथमोपचार ताबडतोब कामाला लागतो. आम्ही हा विचारच करत नाही हा कुणाचा मुलगा आहे, कुणाचे वडील आहेत, पैसे आहेत नाही आहेत, हा विचार येतच नाही. Patient is priority.
अनेक रुग्णांचे या ठिकाणी प्राण वाचलेले आहेत. मी स्वतः त्याचे वार्तांकन केलेले आहे. याच्या पुढे देखील, आता सर नाही आहेत, तुम्ही आहेत, याच्या पुढे देखील एखादा आदिवासी, एखादा गोरगरीब काय असेल तर आपण एक ग्रामीण भाग आहे, आपण म्हणजे आदिवासी ग्रामीण भाग आहे आणि यामध्ये आपली काही भूमिका असेल.
तुम्हाला 2 दिवसापूर्वीचं एक्झाम्पल सांगा. एक आदिवासी होते, त्यांचे 2 बच्चे होते, त्यांना मी बिना पैसे घेता पाठवलं. त्यांच्या ॲम्ब्युलन्सचे पैसे सुद्धा मी जीपे केले. आणि गित्ते सर नाही आहेत असं नाही, हे इथेच आहे. आता फक्त आम्ही दोघं जण आहोत.
अगोदर मी एकटा होतो, आता तुम्हाला तसेच संवेदनशील असणारे दोन डॉक्टर या भागाला मिळालेले आहेत. जी काही पोकळी होती की मी इथं 24 तास बसू शकत नाही, कारण माझा सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाण्यामध्ये आहे, तिथेही मला अशाच प्रकारची सेवा द्यावी लागते. मी 24 तास सेवा देत असताना, दोन्हीकडे लक्ष देत असताना मला खूप तारांबळ उडायची. त्यामुळे मी माझ्याच लेवलचा माणूस, माझ्यासारखाच समाजाभूक आणि लोकांना संवेदनशीलपणे सेवा देणारा माणूस मी शोधत होतो. आणि खरोखरच मला आनंद होत आहे की डॉक्टर संदीप रेड्डी यांच्या माध्यमातून ती पोकळी भरून काढता आलेली आहे आणि असाच माणूस आपल्या भागामध्ये सेवा देणार आहे. ॲडमिनिस्ट्रेशन चांगलं करण्यासाठी जसं कॉर्पोरेट हॉस्पिटल्स रन करण्यासाठी एखादी बिझनेस टीम असते, तर त्याच पद्धतीची बीज स्टोरी म्हणून कंपनी आता इथे आपल्याकडे उपलब्ध आहेत ना, त्यांच्याकडे आपलं इथलं कोर ॲडमिनिस्ट्रेशन दिलेलं आहे आम्ही. म्हणजे कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जसं ॲडमिनिस्ट्रेशन जेवढ्या चांगल्या स्ट्रिक्टपणे चालवलं जातं, तो स्ट्रिक्टनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, तीच ॲक्युरेसी आपल्या ट्रीटमेंटमध्ये मिळवण्यासाठी आणि अजूनही चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन घडवून आणण्यासाठी आपण ह्या बीज स्टोरीकडे ॲडमिनिस्ट्रेशनची सूत्र दिलेली आहेत. तर ही टीम बॅकग्राऊंडमध्ये काम करेल, त्यांचा पेशंटशी जास्त संपर्क असणार नाही, परंतु आपल्या ज्या सुविधा आहेत up to the level of corporate hospitals, जसं ज्युपिटर हॉस्पिटल असेल, बेथनी हॉस्पिटल आहे, कौशल्य हॉस्पिटल आहे, अशा मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जशा वैद्यकीय सेवा चांगल्या प्रोफेशनली दिल्या जातात, तर तशाच सेवा द्याव्या म्हणून बॅकग्राऊंडमध्ये काम करण्याचं ह्या टीमने या ठिकाणी आता आपल्याकडे इन्व्हॉल्व्ह होऊन आपल्या हॉस्पिटलचं पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन त्यांनी आपल्या हातात घेतलेलं आहे.